अंबाजोगाई शहरालगत वाघाळा फाट्यावर बसच्या धडकेत दुचाकीवरील तिघा जणांचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. अंबाजोगाई येथे बस्ता बांधण्यासाठी आलेल्या नवरदेवासह बहीण आणि भाची यांचा दुचाकीवरून लातूरकडे येणाऱ्या बसने जोरदार धडक दिल्याने तिघांचा जागीच मृत्यू झाल्याची घटना आज रविवार दिनांक एकतीस मार्च रोजी सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास वाघाळा फाटा येथे घडली आहे. अवघ्या एक महिन्यानंतरच लग्न आले होते व दुर्दैवी घटनेने सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. लातूर जिल्ह्यातील बिटरगाव तांडा, तालुका रेणापूर येथील सेवालाल पंडित राठोड आणि तसेच या तरुणाचा येत्या अठ्ठावीस एप्रिल रोजी विवाह होणार होता. या विवाहाची सध्या जय्यत तयारी सुरू होती. लग्नाचा बस्ता बांधण्यासाठी सेवालाल आज रविवारी राडी तांडा, तालुका अंबाजोगाई येथील बहीण दीपाली जाधव वय वीस आणि एक वर्षाची भाची त्रिशा यांना घेऊन अंबाजोगाईला आला होता. लग्नाचा बस्ता बांधून बहीण आणि भाचीला घेऊन हा दुचाकीवरून गावाकडे परत निघाला होता. तो वाघाळा फाट्याजवळ आला असता समोरून येणाऱ्या लातूर छत्रपती संभाजीनगर बसने त्याच्या दुचाकीला जोराची धडक दिली. या भीषण अपघातात बसखाली दुचाकी फरफडत जाऊन सेवालाल, बहीण आणि भाची तिघांचा मृत्यू झाला आहे. त्यांना तात्काळ अंबाजोगाई येथील स्वामी रामानंद तीर्थ रुग्णालयात दाखल करण्यात आले होते.